बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून चर्चेत आलेले वाल्मिक कराड शेवटी पुणे सीआयडीकडे शरण गेले. फरार असलेले वाल्मिक कराड मंगळवारी अचानक पुण्यात पोलिसांना शरण जातील अशा बातम्या येऊ लागल्या आणि काही वेळातच वाल्मिक कराड पोलिसांना शरणही गेले. वाल्मिक कराडांसोबत आणखी तीन संशयित सुदर्शन घुले, सुधीर सांगळे या दोघांना पुण्यातून तर सिद्धार्थ सोनवणे याला मुंबईतून अटक केली. कराड शरण गेल्यानंतर सीआयडीने त्यांची पुण्यात तब्बल तीन तास चौकशी केली. तिथून त्यांना रात्री उशिरा केजच्या न्यायालयात हजर केलं. केज न्यायालयाने वाल्मिक कराड यांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पंधरा दिवसांपासून फरार असलेले वाल्मिक कराड स्वतः पोलिसांसमोर आल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या गेल्या. पोलिसांना वाल्मिक कराडला अटक करण्यात अपयश आल्याचं यातून दिसून आलं. वाल्मिक कराडचा हत्येप्रकरणात काही हात होता का? मस्साजोगच्या स्थानिकांची आता मागणी काय आहे? कराडला हत्येच्या प्रकरणातून बाहेर करण्यासाठी खंडणीचं प्रकरण पुढे आणलंय का? मुख्य आरोपींना पकडण्यात डॉक्टर संभाजी वायबसे यांनी कशी मदत केली? या प्रकरणाविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण पाहूया. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहे BolGhevda. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक छोटीशी आठवण, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हत्या प्रकरणातील तीन फरार आरोपींपैकी दोघांना पोलिसांनी पुण्यातून अटक केली. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना पोलिसांनी अटक केली. पुण्याच्या बालेवाडीतून दोघांना अटक झाली. या प्रकरणात एकूण सात जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सातपैकी चार जणांना पोलिसांनी अटक केली होती, पण मुख्य संशयित सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे खुनानंतर फरार होते. बीड पोलीस आणि सीआयडी कडून त्यांना शितापीने पुण्यात अटक करण्यात आली. या तिघांपैकी दोघांना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय, तर कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पळून जाण्यास मदत केल्याप्रकरणी डॉक्टर संभाजी वायबसे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना शुक्रवारी पोलिसांनी अटक केली. त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे त्या दोघांना बालेवाडीतून अटक करण्यात आली. यापूर्वीच या प्रकरणातील प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे आणि महेश केदार या चार आरोपींना अटक झाली होती. सगळ्याच आरोपींना पुण्यातून अटक होत असल्याने आरोपींचं पुणे कनेक्शन पुढे येतंय. यावरूनच सुप्रिया सुळे, मनोज जरांगे पाटील यांनी संशय निर्माण केलाय. सर्वच आरोपींना पुण्यात आश्रय कोणी दिला याचा तपास व्हायला हवा अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान अटक झालेल्या सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना कोर्टाने चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे. मुख्य आरोपीला अटक झाल्याने वाल्मिक कराडबद्दल आणखी मोठे कोणते खुलासे समोर येतात ते पाहणं आता महत्त्वाचं असेल.
सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना पळून जाण्यास डॉक्टर संभाजी वायबसेने मदत केली होती. हत्या झाल्याच्या दिवसापासूनच वायबसे गावात नव्हता. एवढे दिवस डॉक्टर गावात नाही म्हणून पोलिसांना संशय आला. तसेच वायबसे याच्या जवळच्या नातेवाईकाच्या अंत्यविधीलाही उपस्थित नव्हता. यावरूनच पोलिसांचा संशय आणखी बळावला. पोलिसांच्या विशेष पथकाने तपासाची दिशा त्याच्याकडे वळवत वायबसेला नांदेडमधून अटक केली. वायबसेला अटक केल्यानंतर चौकशीतून वायबसेने दिलेल्या टीपनंतर बीड पोलिसांनी तपासाचे चक्रे फिरवत दोघांना पुण्याच्या बालेवाडी परिसरातून अटक केली. अजूनही एक आरोपी फरार आहे. पोलीस त्याला सापडवण्यात आता कसा तपासाचा वेग वाढवतात ते पाहणं आता महत्त्वाचं असेल.